ज्यांना खरंच माउंटेनिअरिंग आणि ट्रेकिंगची आवड आहे त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं. सह्याद्रीला देशाशी कनेक्ट करणारे जे वेगवेगळे घाट आहेत त्याच्याबद्दल विस्तृत माहिती हवी असेल तर हे पुस्तक त्या प्रत्येक माणसाकडे असावं असंच लिहिलेलं आहे. लेखकाने ह्या पुस्तकात ज्या कायम वापरण्यात येणाऱ्या घाटवाटा आहेत त्या सांगितल्याच आहेत, पण त्याबरोबर विशेष करून ज्यांना माउंटेनिअरिंगची आवड आहे, ज्यांच्यासाठी गिर्यारोहण एक आवडीचा विषय आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक म्हणजे पर्वणीच ठरेल. ह्या पुस्तकात स्वतः लेखकाने जाऊन स्वतःचे अनुभव लिहिलेले आहेत. पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर अचानक फक्त बॅग घ्यावी आणि फिरायला निघावं अशा अनेक सह्याद्री प्रेमी लोकांना नक्की वाटेल. पुस्तक नक्की वाचा किंवा पुढच्या वेळेला तुम्हाला जर एक अनवट सह्याद्रीची भटकंती करायची असेल, वेगवेगळ्या घाट वाटांची चर्चा अगदी विस्तृतपणे करायची असेल तर हे पुस्तक तुमच्याकडे हवंच. पुस्तकाचं नाव आहे चढाई उतराई सह्याद्रीतील घाटवाटांची. लेखक आहेत आनंद पलांडे. हे सोडून अजून कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा.